खूप छान आलेत फुलं जास्वंदीच्या आज. वातावरण बघा खूप छान आहे आज, वातावरण मस्त आहे. पक्षी फिरायला लागलेत, पक्षी किती खुश झालेत बघा या वातावरणाने. ऊन पडले त्यामुळं मस्त वाटायला लागले त्यांना पण. वारं पण सुटलेलं आहे. एवढी कपडे धुतलेले आहेत, कपडे भरपूर असतात रविवारचे. मस्त वातावरण झालं. 2 दिवस झाले छान ऊन पडलेलं आहे. अक्षरशः पावसाचा इतका वैताग आलाय, खूप वैताग आलाय. हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजलेत बघा, 9:45ला 5 मिनिटं कमी आहेत. चला आज मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, खूप छान वाटायला लागले आणि 2 दिवस झालं ऊन पडलेलं आहे. फायनली डीप क्लीन सगळी झालेली आहे. तेच करून आम्ही आजारी पडलेलो चौघं पण. कलर काम करणारे कलर काम करून जातात कारण त्यांना रोजची सवय असते आणि ते असं खरडलेलं होतं ना, त्या वासानं सगळे आम्ही आजारी पडलेलो आहे त्यात. आणि ही भांडी सगळी काढलेली छोट्यापर्यंत मोठ्यापर्यंत सगळी भांडी क्लीन केलेली होती, त्यामुळं माझं तर हाल बेकारच झालेलं आणि मिस्टरांची मुलांचे सुद्धा त्यांनाही खूप त्रास झालेला सगळं आवरताना, कारण की कलर काम करायचं त्यात त्यांना माहितीच आहे किती त्रास होतो, कारण की डीप क्लीन करायचं म्हणजे खूप त्रास होतो. आणि हे वर्षाला करावंच लागतं आम्हाला, कारण की आम्ही दसऱ्याला कलर काम करत नाही, फक्त मोठं धुणं असतं आणि भांडी पण असतात घासायला. तर गणपतीत आम्ही सगळं घर कलर काम करून घेतो. मिस्टर तेन करत होते, आता ह्या वेळेला आम्ही दुसऱ्यांना दिलेले आणि त्या ताईचं मी धन्यवाद म्हणेन की त्यांनी सांगितलं की हा कलर चांगला दिसत नाही, तेही मनावर मिस्टरांनी घेतले आणि हा कलर केलेले आहेत मिस्टरांनी, की त्यांच्या सांगण्यावरून आम्ही जे कलर केलेला आहे ना, एक नंबर कलर झालेला आहे. इतकं छान दिसायला आले घर आणि इतकं रिपेरीला घर आलं हे म्हणजे इतकं खराब झालेलं, खूप खराब झालेलं. आम्ही साधा कलर देत होतो त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. ह्या वेळेला पूर्ण घर नवीन झाल्यासारखं झालेलं आहे, छान रंगवलेलं आहे. एक कलर मात्र काम खूप छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. चला, आणि त्यात आणि पाण्याची एक भीती. तुला काय पाहिजे सुरेश?
तू पूजा करणार आहेस? सगळी कामं आवरलीत आणि बहिणीची वास्तुक शांती होती, तिथून आल्यावर आजारी पडलो, ते आजारी पडलो, त्यामुळे व्हिडिओ काय आलेच नाहीत. घेणार होतो मी व्हिडिओ, एडिट करायला घेतलेला होता मोबाईल, तर पण इतका अशक्तपणा, खूप अशक्तपणा, त्यामुळे मी केलेलाच नाही. असू दे म्हटलं, 2 दिवस आराम करूया, आपले कामं चालू करूया म्हटलं. कृष्णा नदीला इतकं महापूर आलेला, 100% आपल्या घरात पाणी आलं असतं. पुराचं पाणी आपल्या घरात येते. ते नशिबानं की पाऊस आता थांबलेला आहे ना, परत आम्हाला सगळं हे डब्बल व्याप झालं असतं. कलर काम, भांडी, मॅट पण बसवलेलं आहे, ते सुद्धा नुकसान झालं असतं, भरपूर नुकसान झालं असतं. तर देवाची कृपा म्हणायची, पाऊस थांबलाय. आता 4 दिवसावरच गणपती आलेले आहेत, गणपतीची कृपा म्हणायची की पाऊस थांबलेला आहे. मुलं लागल्यात गडबड करायला, पोहे पाहिजे आहे त्यांना आज नाश्त्याला. आज रविवारचे आहे ना, मुलं पण निवांत उठलेत. मला काय निवांत उठून चालत नाही, लवकर उठावंच लागतं, कारण कामं भरपूर असतात रविवारची उलट. पोहे मी थोडीशीच करणार आहेत, मिस्टर बाहेर गेलेत, येतील नंतर ना. नाश्ता करू नको म्हटलं, बाहेर नाश्ता करून येणार आहे. मुलांना पाहिजे झाले आज पोहे, चला आज पोहे करूया मस्तपैकी. पोहे करताना की नाही स्वच्छ चाळून घ्यायचे, कारण की त्यामध्ये बारीक रेती असते. चाळून घेतलं की आणि खर लागते, असं नाही चाळला ना खर लागते, त्यामुळं चाळूनच घ्यायची. हे असं चाळून घ्यायचं, त्यात बारीक किडं पण असतात, आळ्या पण असतात, खर पण असत्या, अशी बारीक खर असते, त्यामुळे चाळूनच घ्यायचं. आता भिजवून घेऊया, स्वच्छ पाण्यानं धुवून ठेवायचं. काहीतरी कामं चालू आहेत बाहेर, त्यामुळे आवाज यायला लागलाय. बघा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी सगळं नितळून घ्यायचं. जरा तर पाणी राहिलं तर ते किचकिच होते. पाणी सगळं नितळलेलं आहे. ह्यामध्येच मी की नाही साखर आणि मीठ घालून ठेवणार आहे. माझी पोहे करायची पद्धत वेगळी आहे, नक्की करून बघा अशी पोहे. नाश्ता सेंटरमध्ये कसं लागतात ना तसंच लागतात हे पोहे, नक्की करून बघा. चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरतं साखर घालून ठेवायचं बाजूला, असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतात पोहे. आम्ही जास्त पोहे नाही खात, कधी तर मन झालं की मग खातो आम्ही पोहे. हे असं बाजूला करायचं, बाकीची तयार करून घेऊया आपण फोडणीची. आणि कढई पण ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घ्यायचं 2 चमचे. तेल गरम झालेलं आहे, पहिला आपण शेंगदाणा भाजून घ्यायचं. शेंगदाणा चांगलं भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत. चांगलं भाजलेलं आहे कुरकुरीत, यामध्ये आपण जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की लगेच जिरं घालायचं.
आपण मिरची घालायची, कांदा घालायचा, चांगला कांदा भाजून घ्यायचा. हे आपल्या झाडाची कढीपत्ता आहे, आताच तोडून आणली मी. खूप वास छान आहे याचा. कढीपत्ता जरा जास्त घातला ना पोहे खूप छान लागतात. आणि देशी कढीपत्ता आहे हा. आता कांदा छानपैकी भाजून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. आकाशची पूजा चालू आहे तिकडं. कांदा चांगला भाजलेला आहे. जास्त कांदा करपूस भाजायचा नाही, जरा कच्च्यावरच ठेवायचा, कारण खूप दाताखाली आलं ना खूप छान लागते, त्यामुळे जरा कच्च्यावरच ठेवायचं. यामध्ये तुम्हाला जर हिरवं वाटाण घालायचं असलं तर किंवा बटाटू घालायचं असलं तर पण घालू शकता. माझी आई बटाटू घालून करते. छानपैकी भाजलेला आहे. यामध्ये आता हिंग घालायचं चवीपुरतं. हिंगानं की नाही खूप छान चव येते, म्हणून हिंग घालायचं. हळद घालायची. आता हे मसाला सगळा भाजून घ्यायचा आपण घातलेला, छानपैकी भाजून घ्यायचं. आता ह्यामध्ये पोहे घालायचे. असं पोहे ठेवायचं, किचकिच अजिबात करायचं नाही, पाणी म्हणजे ठेवायचं नाही त्यामध्ये. पोहे मधलं की नाही पाणी सगळं नितळलं की नाही असं सुटसुटीत पोहे होतात. सगळं मिक्स करून घेऊया. गॅस चालू आहे, आता गॅस बंद करायचा. यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची मस्तपैकी आणि मिक्स करून घ्यायचं. झाले आपले पोहे. नाश्ता सेंटरमध्ये किंवा हॉटेलमध्ये जसे पोहे लागतात ना तसेच ही पोहे लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान झालेलं आहे. पोहे जर तुमचे ना कडक झाले ना, आता मऊ झाले की नाही पोहे, आणि आपण थोड्या वेळ ठेवतो, मुलांचं सगळं आवरून झाले की नंतर ना आपण द्यायचं म्हणून ठेवतो, त्यावेळेला जर कडक झाली तर पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि जरा गरम करायचं, म्हणजे आता हे पोहे तसेच पोहे होतात.
यातून पण सर्वजण कांदा पोहे खायला. चला, इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. नक्की ट्राय करा.